नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा एक मी जुनी बांगडी घेतलेली आहे, हे बघा, आणि एक दोरी घेतलेली आहे. बघा ही मार्केटमध्ये आपण 10 रुपयाला खूप अशी मोठी दोरी भेटते, त्याचा वापर आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. या ठिकाणी आपण बघा कंगवे अटकायला आपण बनवतो ना, ते बनवणार आहोत बघा या ठिकाणी. आता लांबी जी आहे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, छोटी किंवा मोठी. या ठिकाणी बघा मी 4 असं फोल्ड करून घेतलेलं आहे. आता एक बांगडी घ्यायची आहे आपल्याला. आता या ठिकाणी बघा आपण एक मिनिट इथं मी कट करून घेते. मग या ठिकाणी अशी कट करून घेतली आहे दोरी. इथे बघा आपण या साईडला 3 भाग आणि या साईडला 3 भाग असे करून घेतले आहे. आता बघा अशी दोरी आपण पकडायची आहे, याच्यातून एक गाठ मारून घ्यायची आहे बघा या पद्धतीने. व्यवस्थित असं करून घ्यायचे बघा, असं एकदम असे गाठ मारून घ्यायचे आहे. आता आपण काय करायचं आहे बघा, हे आहेत ना हे पीळ आहेत ते ओपन करून घ्यायचे आहेत सगळे. असं एक एक करून सगळे ओपन करून घ्यायचे बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपण ही बांगडी सुद्धा कव्हर करणार आहोत, ते पण तुम्ही बघा कसं कव्हर करते ते. तुम्ही कापडाने सुद्धा करू शकता किंवा याच्यातलीच एक स्ट्रीप घेऊन त्याने सुद्धा ते पूर्ण कव्हर करू शकते. तुम्हाला एक ओपन करून दाखवते मी. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले बघा पूर्ण हे पीळ आहेत ना, मी असे ओपन करून घेतले आहे. आता याच्यातसुद्धा एकदम बारीक धागे असतात, ते आपण काय करायचं आहे, एक कंगवा घ्यायचा नाही थोडंसं हे करून घेतो बघा असं मोकळं.
एकदम बारीक बारीक बघा असे धागे मोकळे होतात त्याचे. हे बघा या पद्धतीने असे मोकळे करून घ्यायचे बघा. आता याच पद्धतीने मी सर्व मोकळे करून घेते आणि तुम्हाला दाखवते मी.
येऊनच पडला मी.
हे बघा असे मोकळे करून घ्यायचे. हे बघा कंगन बघा किती पटकन निघते, हाताने टाइम लागतो याला. हे बघा या पद्धतीने. या ठिकाणी बघा मी आता वर थोडंसं हँग केलं त्याला, म्हणजे लवकर लवकर पटापट आपण हे आहेत ना धागे ते मोकळे करता येतात. ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे बघा. मी वरती हँग करून घेतलेलं आहे. हे बघा या पद्धतीने बघा पूर्ण आपलं झालेलं आहे. आता एक रिबन घ्यायची आहेत आपल्याला. या ठिकाणी बघा मी व्हाईट कलरची रिबन घेतली आहे, त्याला थोडीशी गाठ मारून घेतली आहे. या पद्धतीने बघा अशी टाकत चालायचं आपल्याला. ही पूर्ण बांगडी आहे ती कवर करून घ्यायची आहेत आपल्याला. खूप सोपी पद्धत आहे बघा अशी टाकायची ना, आपल्याकडे दोरी परत खेचून घ्यायची. या पद्धतीने सुंदर अशी डिझाईन तयार होते. रिबनचे काही धागे दोरे वगैरे काहीच निघत नाही. तुम्ही आपलं नेटचं कापड वगैरे जरी घेतलं तरी चालेल, किंवा याच कलरची एखादी दोरी जरी घेतली ना तरी पण चालू शकते बघा. या पद्धतीने बघू शकता किती सुंदर डिझाईन तयार होत चालली याची. आपण मॅक्रमचे बनवतो बघा रिंग वगैरे, तोरण वगैरे, मिरर वगैरे, त्याला सुद्धा अशा पद्धतीने बांगडी किंवा त्याच्या ज्या कड्या असतात ना राऊंडमधल्या त्यासुद्धा याच पद्धतीने बघा अशा कवर केल्या जातात. तुम्हाला मॅक्रमचं काम का आवडत असेल तर ते पण सांगा. आरसे वगैरे राहतात ना बनवायचे, ते तोरण वगैरे, झुंबर वगैरे ते सुद्धा येतं बनवता मला. बघ या पद्धतीने आता मी पूर्ण बांगडी आहेत ना ती कवर करून घेते आणि तुम्हाला दाखवते. या पद्धतीने बघ किती पटापट आणि सुंदर अशी डिझाईन आपली तयार होत चालते आपोआप.
जुनं कंगवे ठेवायचं होतं ते अटकवायचं, पण ते खूप सारं खराब झालं होतं, त्याच्यामुळं हे नवीन बनवलं. बघा कसं वाटतं तुम्हाला, किती छान तयार झालं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला बघा मी अजून तुम्ही जाड पण बनवू शकता, म्हणजे अजून तुम्हाला जर जास्त दाट वगैरे पाहिजे असेल तर. म्हणजे बघा इथं कंगवे वगैरे मी तुम्हाला क्लिप वगैरे ते असं आपण याला अटकून ठेवू शकतो. या ठिकाणी माझं बघा जुनं होतं ते खूप सारं खराब झालं होतं. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.